डान्स केला ना की कसं आपल्यात कसं फ्रेशपणा वाटत समजलं ना. हे सगळं दुर्मिळ झालं आहे. हे डान्स बिन्स आहे ना हवा काय माहिती आहे, डान्स म्हणा, खेळला म्हणा, पोहणा म्हणा, हे सगळं बंद झालं आहे मोबाईलमुळे माहिती आहे. त्याच्यामुळे असं काही केलं ना की व्यायाम होताना भूक लागतं, झोप लागता आणि मस्त आनंद होता बघा. काय असं मला शिकायचं आहे मला आणि हे गरजेचं आहे. आणि हे मालक कोण आहे?
होय.
हो हो सर, जरा इकडे या.
हा, बोला ना.
जरा तुम्ही शिकवता पोरांनी, मला पण शिकायचं आहे.
होय होय. ओके, शिकूया ना.
होय ना, बघितलं म्हणजे मालक किती चांगले आहेत बघा.
हो.
तुमचं नाव सांगा ना जरा.
Suraj Kamble, Ratnagiri dance unite choreographer.
हा हा, जर तुम्हाला यायचं असेल ना तर हे बघा, रत्नागिरी डान्स युनायटेड हे यांचा इकडे स्टुडिओ आहे. आणि खय आहे माहिती आहे, शिवाजीनगरला अं, वायंगणकर, बरोबर ना? वायंगणकर वायंगणकर डायनिंग आहे ना, त्याच्यावर दुसऱ्या मजल्यावर आहे.
नाही.
तर तुम्ही तिकडे मुद्दाम या आणि नुसतो डान्स नाही हा, त्या डान्स करून ना तब्येत पण चांगली लागता. आणि तब्येत चांगली करू ना काय करू लागता माहिती आहे काय, व्यायाम करू लागता. तर दाखवतो या काही व्यायाम करतात तू. तर ह्यो बघा, ह्या सगळा व्यायामचा आहे म्हणजे सामान सगळा, म्हणजे बॉडी बिल्डिंग करतात ना तसलं सगळं सामान आहे. मी ना असे तरी झालोय आई शपथ. हा बघा, जबरदस्त एकशे एक म्हणजे सामुग्री आहे, एकशे एक सामुग्री आहे सगळा. आणि हे काय गाडी बिडी सारखा काहीतरी आहे वेगळा वेगळा बघा काय तर. म्हणजे खरोखरच म्हणजे खरी डान्स अकॅडमी म्हणून म्हणू लागत ह्याच माहिती आहे. म्हणजे पोरांचं तब्येत आहे ना ही आधी चांगली ते करणार घडवणार, म्हणजे वजन कमी करता का या पोरांचा, वजन कमी करू लागता बरोबर ना? तर म्हणजे तब्येत चांगली असेल तर सगळ्या काय होणार बरोबर ना?
बरं.
अजून काय काय करता म्हणजे?
हे ट्रेडमिल आहे, हे जॉब वॉक, हे इलेक्ट्रिकल, हे स्पिन बाईक, हा ट्विस्टर आहे.
ओके, हा हा हा
इथे जास्त थर्टी फायच्या पुढचे येतात आणि वेट लॉससाठी.
हा म्हणजे ओके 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 म्हणजे बघितलं, म्हणजे आधी वेट कमी करू लागता, नंतर हे डान्स शिकवतात. आणि अतिशय शिक्षण चांगलं आहे, कारण आमचे मित्र आहेत ना एट फिल्मचे डायरेक्टर, त्यांनी एक गाणं बसवलं आहे नवीन, गोऱ्या गोऱ्या गालावर तील आहे, त्यासाठी आम्हाला पोरगी आणि पोरगी हवी होती, म्हणून मी ह्यांच्याकडे आले आता. तर ह्यांच्याकडे मला अतिशय चांगले कलाकार भेटले, कारण ह्यांनीच ती तयार केलेले आहे, त्याच्यामुळे अप्रतिम नाचलेत ते, पहिल्या खटक्यात नाचले. म्हणजे काय ट्रेनिंग असत बघा, तर तुम्हाला यायचं असत ना तर मुद्दाम या आणि तुमचा वेळ मोबाईलमध्ये घालण्यापेक्षा त्या डान्समध्ये या, मन फ्रेश होईल माहिती आहे, मन मोकळा मोकळा होईल. म्हणून म्हणते सराला गाच्या गच्चकडे चमचमीत आणि डान्स करा दणदणीत.